नमस्कार, होम बेस कुक आकी टूमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत खरपुडी बेसन. आता खरपुडी बेसन म्हणजे नक्की काय, तर ते पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण प्रथम हे बेसन तव्यामध्ये करणार आहोत. तव्यामध्ये मी दोन चमचे तेल घेतले आहे आणि त्यामध्ये लसूण हा सप्रेस करून घेतला आहे, असं थोडंसं फोडून. त्यामध्ये तिखट मिरच्या कट करून घेतल्या आहे आणि फोडणीसाठी थोडासा कढीपत्ता. तर इथे आपण बेसन पिठासाठी जास्त मिरच्या वापरायच्या, म्हणजे तिखटच ते छान लागतं. त्यानंतर यामध्ये जिरं मोहरीची फोडणी द्यायची आणि तेलामध्ये छानपैकी हे परतवून घ्यायचे आणि मिरच्या थोड्याशा तेलामध्ये भाजूनच घ्यायच्या, म्हणजे लगेच त्यामध्ये कांदा टाकायचा नाही. आणि वरतून थोडंसं मीठ, मीठ हे मिरचीमध्येच टाकायचे, म्हणजे आपलं दाताखाली मिरची चुकून गेली तर जास्त तिखट लागत नाही आणि मिरची लसूण सगळ्याला मीठ व्यवस्थित लागलं जातं. त्यानंतर आपण इथे एक वाटी कांदा घेतला आहे. कांदाही आपल्याला परतवून घ्यायचा आहे लाल असा, आणि कांदा हा आपण बारीक गॅसवर हे परतवून घ्यायचा नाही. बारीक गॅसवर जर परतवला कांदा तर तो शिजला जातो, असं क्रिस्पी होत नाही. मोठ्या गॅसवर आपण हा कांदा लाल करून घ्यायचा. असं छानपैकी ब्राऊन झाल्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत थोडीशी हळद. आता कमी पण नाही आणि जास्त पण हळद टाकायची नाही, अगदी प्रमाणामध्ये यामध्ये हळद टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर तेलामध्ये परतून घेतल्यानंतर बेसनाला कलर छान असा ग्रीन कलर येतो. यानंतर आपण एक वाटी बेसन पीठ पाण्यामध्ये भिजवून घेतलं होतं, अशा पद्धतीनेच भिजवून घ्यायचं आणि परतलेल्या कांद्यामध्ये ते टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर लगेच ते हलवून घ्यायचे, नाहीतर आपण हलवलं नाही तर त्याच्या अशा गाठी बनतात. आणि बेसन टाकताना आपण गॅसची फ्लेम ही बारीकच करायची, मोठ्या गॅसवर हे बेसन पीठ यामध्ये ओतायचं नाही. आणि व्यवस्थित सगळ्या बाजूने आपण ते एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि बारीक गॅसवरच मिक्स करताना उन्हातल्याच्या साहाय्याने त्याच्यामध्ये जर गाठी राहिल्या असेल तर ते प्रेस करून फोडून घ्यायच्या. सगळं आपण एकसारखं एकजीव करून घेणार आहोत. आणि ही प्रोसेस आपण बारीक गॅसवरच करायची, कारण मोठ्या गॅसवर केलं तर हे लगेच आपलं बेसन असं एकत्र लगेच घट्ट होतं आणि खाली लागलं जातं. आधी ते एकत्रित आपल्याला छानपैकी असं मिक्स करून घेणार आहोत.
आणि अशा पद्धतीने मिक्स केल्यानंतर मीठही सगळ्या साईडने व्यवस्थित लागलं जातं. तर आपण सगळं एक प्रकारे एका साईडने म्हणजे न करता तर सगळ्या साईडने बेसन पीठ एकत्र करून छानपैकी आपण त्याला मिक्स केलं आहे. खाली लागलेलं हे बेसन खरडून घ्यायचं आणि त्यामध्ये मिक्स करायचं आणि आपण इथे एक पाच मिनटं झाकण ठेवणार आहोत बारीक गॅस करून. एक पाच मिनिटानंतर आपण झाकण काढायचे आणि परत बेसन आपलं मस्तपैकी असं हलवून घ्यायचे. आता अगदी बेसन पाच ते सात मिनिटांमध्ये अगदी परफेक्ट असं तयार होते. आपण यामध्ये वरतून एक चमचा कच्चं तेल घालणार आहोत. वरून हे असं तेल घातल्यामुळे बेसनाला छान अशी चव येते. आणि तेल टाकल्यानंतर छान परतून घ्यायचे आणि खाली लागलेलं बेसन ते परत आपण ते त्यामध्येच ते मिक्स क असं खरडून घ्यायचं आणि मिक्स करायचं. आणि मस्तपैकी आपण हे बेसन सगळ्या साईडने असे पसरवून घ्यायचे, जसं आपण बेसन पोळा काढतो तसं पसरवून घ्यायचं आणि फास्ट गॅस करायचं. फास्ट गॅस केला की हे बेसन खाली लागले जाते आणि ते एकदम खरपूस होते. आणि हे खरपूस बेसन खाली लागलेलंच ते आपण उन्हातल्याच्या साह्याने काढून घ्यायचे आणि आपल्या त्याच बेसन पिठामध्ये मिक्स करायचे. असं आपण पाच एक मिनटं करणार आहोत. म्हणजे खाली लागलेलं ते खरपूस बेसन आपण ह्या बेसन पिठात मिक्स केलं की छानपैकी त्याची टेस्ट लागते आणि ह्यालाच मग आपण खरपुडी बेसन असे म्हणतात. तर आता तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की सांगा. आता तुम्ही म्हणताल याला तवा बेसनही म्हणतात. हो, याला तवा बेसनही असं म्हणतात, म्हणजे तव्यामध्ये केलेलं पिठलं. तर पण जेव्हा आपण हे पिठलं असं खरपूस करून खातो तेव्हा एकदम भारी त्याची टेस्ट लागते. असं छानपैकी आपण हे बेसन पीठ खरडून घ्यायचे आणि त्यामध्ये मिक्स करायचे. आता आपले ते बेसन पूर्णपणे शिजलेलं आहे, व्यवस्थित व्यवस्थितपैकी ते तयार झाले आहे. पण आपल्याला त्याच्यामध्ये जो खरपूसपणा असतो तो आणायचा, यासाठी आपण हे बेसन पीठ फास्ट गॅसवर आपण असं शिजवून घेऊन म्हणजे खरपूस करून घेणार आहोत. खरपूस करण्यासाठी आपण हे बेसन पीठ सगळ्या साईडने असं दोन तीन वेळा पसरवून घ्यायचे.
असं पसरवून झाल्यानंतर परत एकदा आपण यावर एक झाकण ठेवायचे आणि गॅसची फ्लेम एकदम फास्ट ठेवायची आणि एक दोन मिनिटां मिनिटानंतर झाकण परत काढायचे. झाकण काढल्यानंतर जे बेसन पीठ खाली लागलेलं असतं ना ते असं खरडून काढायचे. झाकण काढल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची. हे बघा, हे खाली लागलेलं जे आपलं बेसन आहे ना ते असं आपण खरडून काढणार आहोत. आणि हे खरडून काढलेलं बेसन कधी कधी निघत नाही, मग काय करायचं आपण हे पूर्णपणे खरडून काढायचं आणि ह्या यावर गॅस बंद करून झाकण ठेवायचे. झाकण ठेवलं की थोडीसं ते थंड होतं आणि थोडंसं खालून ते सैल पडतं आणि मग आपोआप ते बेसन आपलं खरपूस बेसन ते आपोआप ते निघलं जातं उन्हातल्याने. हे असं खरपूस बेसन कोणाला आवडतं नक्की सांगा. आपण गॅस बंद केला आहे आणि याच्यावर दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून थोडंसं थंड करून घ्यायचं. झाकण काढलं की आपोआप ते लूज पडतं आणि ते बरोबर आपलं खाली लागलेलं व्यवस्थित ते निघलं जातं. तर मस्तपैकी तयार आहे आपलं खरपुडी बेसन. तुम्हाला ही रेसिपी कशी कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या रेसिपी आवडत असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर आणि चवीला थोडासा कांदा आणि लोणचं एकदम भारी अशी आपल्याला जो आपण सिटीत राहूनसुद्धा गावाकडसारखी टेस्ट लागते. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, खूप छान लागते. Thank you.